राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं रेशन कार्ड धारकांना वेळेवर रेशन धान्य मिळत नाही. त्यामुळे धान्य दुकानामध्ये नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. वेळेवर धान्याच्या पावत्या होत नाहीत. सातत्यानं पॉज मशीन बंद असतं, त्यामुळे रेशन धारकांचे हाल होत असून तहसीलदारांनी यामध्ये लक्ष घालून सुरळीत धान्य पुरवठा करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावात सहाशे अठरा रेशन कार्डधारक आहेत. त्यामध्ये प्राधान्य कुटुंबातील पाचशे त्रेचाळीस तर अंत्योदय कुटुंबातील पंच्याहत्तर कार्डधारक आहेत. त्यांना तांदूळ, गहू आणि अंत्योदय कुटुंबातील लाभार्थ्यांना शासनाकडून साखर दिली जाते. मात्र कार्डधारकांना वेळेवर रेशन धान्य मिळत नसल्यामुळं कार्डधारकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. रेशन धान्यासाठी दिवस दिवसभर धान्य दुकानासमोर थांबावं लागतंय. त्यामुळं वृद्ध, अपंग कार्डधारकांसह महिलांचे हाल होत आहेत. वेळेवर रेशन धान्याची पावती होत नाही तर कधी पॉज मशीन बंद पडतं, त्यामुळे ज्या त्या महिन्यातच धान्य मिळत नाही आणि महिना ओलांडला तर त्या महिन्यातील धान्य दिलं जात नाही. त्यामुळे तहसीलदारांनी त्याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन या संपूर्ण प्रक्रियेची चौकशी करावी अशी मागणी होतीये. दरम्यान धान्य पुरवठा व्यवस्था लवकरच सुरळीत होईल असं पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलं.